छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस आणि दरोडेखोरांमध्ये झटापट झाली. चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला अटक करताना ही गोळीबार झाला. यामध्ये आरोपी अमोल खोतकर एन्काउंटरमध्ये मारला गेला. छत्रपती संभाजीनगर शहराजवळील वडगाव कोल्हाटी परिसरात पोलिसांनी एका दरोडेखोरामध्ये जोरदार चकमक झाली. व्यापारी संतोष लड्डा यांच्या घरी नुकत्याच झालेल्या दरोड्यातील आरोपींचा शोध सुरू आहे. संशयित आरोपी वडगाव कोल्हाटी परिसरात असल्याचं समजताच पोलिसांचा ताफा तिथं पोहोचला. त्यानंतर आरोपींनी गोळीबार सुरू केला. त्यानं आपली गाडीखाली पोलिसांना चिरडण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी केलेल्या प्रत्युत्तर कारवाईत अमोल खोतकर चकमकीत मारला गेला. या कारवाईत तो जागीच ठार झालाय, अशी माहिती पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी दिली. छत्रपती संभाजीनगरमधील बजाजनगर परिसरातील व्यापारी संतोष लड्डा यांच्या घरी नुकतीच चोरी झाली. सात मे रोजी कुटुंबासह अमेरिकेला गेला होता. त्याचा विश्वासू संजय झलके बंगल्यात केअरटेकर म्हणून काम करत होता. पंधरा मे रोजी पहाटे दोन ते चारच्या दरम्यान सहा दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवून या बंगल्यातून सहा कोटी रुपये किमतीचे साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी लुटली. या दरोड्यानं राज्यात खळबळ उडाली. या प्रकरणी Waluj M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अकरा दिवसांपासून गुन्हे शाखेचा सात आणि M I D C Waluj police ठाण्याच्या दोन पथकांनी तपास सुरू केला. त्याच दरम्यान त्यांना माहिती मिळाली की अमोल खोतकर कोल्हाटी परिसरातील कचराकुंडी परिसरात लपला आहे. त्याला अटक करण्यासाठी पोलिसांचं एक पथक रवाना झालं होतं. मध्यरात्री त्याला अटक करण्याचीही तयारी करण्यात आली. तपासानंतर पोलिसांनी या दरोडा प्रकरणात पाच दरोडेखोरांना अटक केली आहे. या दरोड्याचा सूत्रधार अमोल असल्याचं समोर येत आहे. पोलीस त्याला अटक करण्याचा प्रयत्न करीत होते. तो वडगाव कोल्हाटी परिसरात आहे. काल रात्री तो जिथं होता त्या भागाला पोलिसांनी वेढा घातला. आरोपीनं पोलिसांना पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला. आरोपींनी गोळीबार केला. पोलिसांच्या गोळीबारात तो मारला गेला.
अमोल खोतकर हा Sai garden Sajapur M I D C या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती. आमची काही टीम बीडला होत्या, काही जालनाला होत्या, इतर ठिकाणी पण होतात. तो आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, अमोल खोतकर हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, छत्रपती संभाजीनगर.